नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मावळभूषण कृष्णराव भेगडे जाहीर व्याख्यानमालेचे आयोजन केले आहे. व्याख्यानमालेचे यंदाचे दहावे वर्ष आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सदर व्याख्यानमाला इंद्रायणी महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे. उद्घाटनाचे पुष्प दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पद्मभूषण सुमित्राताई महाजन, माजी सभापती, लोकसभा, भारत सरकार यांच्या भाषणाने गुंफले जाणार असून भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर व्याख्यान संपन्न होणार आहे. भारताला लाभलेल्या समृद्ध ज्ञान परंपरा आज सगळ्या जगाला दिशादर्शक ठरतील अशा आहेत. या ज्ञान परंपरा वारसा आजच्या पिढीने जतन करून ठेवला पाहिजे. या पहिल्या पुष्पाचे अध्यक्षस्थान इंद्रायणी संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे भूषवणार आहेत. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे बाप समजावून घेताना या विषयावर व्याख्यान संपन्न होणार आहे. त्यांच्या या व्याख्यानामधून आई आणि बाप यांचे संवेदनशील नाते उलगडले जाणार आहे. या व्याख्यानासाठी मावळ तालुक्यातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या दुसऱ्या पुष्पाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्यवाहक चंद्रकांत शेटे उपस्थित राहणार आहेत. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी समारोपाचे पुष्प ज्येष्ठ संपादक संजय आवटे, दैनिक लोकमत यांच्या व्याख्यानाने संपन्न होईल. त्यांच्या व्याख्यानाचा विषय चला उभारू नवी पिढी हा आहे. भारतीय सुसंस्कृत राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान निर्माण करणारी नवी पिढी घडवण्यासाठी त्यांचे मौलिक विचार दिशादर्शक ठरणार आहेत. या समारोपाच्या अध्यक्षस्थानी माजी सनदी अधिकारी दिलीप बंड, I A S, माजी विभागीय आयुक्त हे उपस्थित राहणार आहेत. व्याख्यानमालेचे यंदाचे दहावे वर्ष असून या व्याख्यानमालेचा मावळ तालुक्यातील सर्व शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, पालक तसेच नागरिक बंधू भगिनी यांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, सचिव चंद्रकांत शेटे आणि संस्था पदाधिकारी, व्याख्यानमालेचे संयोजक समितीचे अध्यक्ष व खजिनदार शैलेश शहा आणि इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.